नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Sandip Kamde, Vestige agri advisor, आज वायगाव इथे शेतशिवारामध्ये आलेला आहे आणि सचिन चारडे यांच्या शेतावर आहे. हे आपल्याला मी चण्यासाठी काही यांना औषधी दिलेली होती, तर यांना कसल्या पद्धतीचा रिझल्ट मिळालेला आहे आपण यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी सचिन शंकरराव चरडे, राहणार वायगाव भोयर, तहसील वरोरा, जिल्हा चंद्रपूर. मी या चण्याला जेव्हा पेरणी केली होती, साहेबांना भेटल्यानंतर त्यांना मागणी केली का आपल्याला या चण्यामध्ये ग्रोथ पाहिजे आहे, 14 इंचीचं आपलं अंतर आहे, तर ते शेतावर येऊन त्यांनी पाहणी केली. त्या पद्धतीने त्यांनी मला ॲग्री गोल्ड, ॲग्री हुमिक आणि 80 82 ॲग्री 82 हे औषध दिलं. त्याच्यानंतर मी 15 नोव्हेंबरला फवारणी केल्यानंतर आज रोजी 20 दिवसानंतर परिपूर्ण चणा हा आपला पॅक झाला आहे. तर या औषधांचा चांगल्या पद्धतीनं रिझल्ट आपल्याला मिळाला आहे.
अच्छा, आणखी जसं जेव्हा मी तुम्हाला औषध दिले तेव्हा चणा कसा होता तुमचा?
चणा हा पातळ होता आणि त्याचं अंतर जास्त होतं आणि उभा वाढून होता. त्याच्यानंतर औषध मारल्यानंतर त्याचे फुटवे बऱ्यापैकी आले, कमी जास्त एका झाडाला 25 ते 30 फुटवे आलेले आहे आणि ते फुटवे परत परत वाढत आहे. त्याच्या पद्धतीने चांगला रिझल्ट याला येऊन राहिला आहे.
अच्छा, म्हणजे चण्याने खूप चांगल्या प्रकारे झाकार केलेला आहे. आज तुमचा जो चणा आहे अशा पद्धतीचा चणा दुसऱ्या शेतामध्ये तुम्हाला दिसत आहे का?
बऱ्याच ठिकाणी फिरलो, पण या पद्धतीचा चणा तरी आता सध्या तरी मला दिसलेला नाही आहे.
अच्छा, म्हणजेच आज आपण जे दिलेलं ॲग्री वेस्टीज ॲग्री गोल्ड आहे, हुमिक आहे आणि 82 आहे, यांना चांगल्यापैकी काम केलेलं आहे. तर
बऱ्यापैकी म्हणजे 100% रिझल्ट मिळाला आहे आपल्याला याचा.
अच्छा, तर तुम्ही ही बाकी शेतकऱ्यांना काय मेसेज देणार?
तेच मेसेज देणार की वेस्टीज कंपनीचं जे प्रोडक्ट आहे ते खूप छान आहे आणि त्याच्यामुळे जर त्यांच्या मार्गदर्शनात जर आपण त्याचा वापर केला तर चांगल्या पद्धतीनं आपल्याला रिझल्ट येतो.
धन्यवाद सर, तुम्ही उत्तम माहिती दिल्याबद्दल.